तर पीक विम्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर या अठरा जिल्ह्यांमध्ये पीक विमा आता मिळणार आहे. बघा तुमचा जिल्हा आहे की नाही यामध्ये. तर खरीप आणि रब्बी पीक विमा दोन हजार तेवीस आणि चोवीसचा मंजूर झालेला आहे. तर या अठरा जिल्ह्यात आता शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर यामध्ये अठरा जिल्ह्यामध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही ते कशाप्रकारे चेक करायचं आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर यामध्ये आता जे काही अठरा जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप सुरू होणार आहे, तर त्यामध्ये अहिल्यानगर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, नंदुरबार, यवतमाळ, परभणी, पालघर, नाशिक, नांदेड, लातूर. त्यामध्ये जे काही निधी उपलब्ध झालेले आहे, अहिल्यानगरसाठी एकशे सात कोटी रुपये, अमरावतीमध्ये चारशे अडतीस कोटी, छत्रपती संभाजीनगरमध्ये तीनशे सत्याऐंशी कोटी, बीडमध्ये तीनशे अठरा कोटी, भंडारामध्ये एकशे एकोणतीस कोटी, चंद्रपूरमध्ये एकशे एकोणनव्वद कोटी, गडचिरोलीमध्ये एकशे सहासष्ट कोटी, गोंदियामध्ये दोनशे सत्तर दोनशे सत्याहत्तर कोटी, त्यानंतर लातूरमध्ये दोनशे सहा कोटी, नांदेडमध्ये एकशे सत्त्याण्णव कोटी, त्यामध्ये नाशिकमध्ये एकशे सत्तावीस कोटी, पालघरमध्ये दोनशे एक कोटी, परभणीमध्ये एकशे अठरा कोटी, यवतमाळमध्ये एकशे ऐंशी कोटी, नंदुरबारमध्ये एकशे सतरा कोटी, जळगावमध्ये जे आहे एकशे तीन कोटी, जालनामध्ये एकशे ब्याण्णव कोटी, तर हिंगोलीमध्ये एकशे सतरा कोटी. तर असे जे काही पीक विमाचं इथं वाटप जे आहे, जे काही उर्वरित शेतकरी राहिलेले आहेत, तर पहिल्या टप्प्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा इथं जमा झालेला आहे. तर मी यावरती लाईव्ह व्हिडिओ तुम्हाला मागच्याच व्हिडिओमध्ये दाखवण्यात आलेला आहे. तर आता जे काही खरीप आणि रब्बी पीक विमा दोन हजार तेवीसचा आणि चोवीसचा जे काही उर्वरित शेतकरी बाकी राहिलेले आहेत, तर त्या त्यामध्ये त्याचे नैसर्गिक आपत्तीमुळे, त्यानंतर गारपीट, वादळी चक्रीवादळ, पूर, तर अशा जे काही त्यानंतर सोयाबीनवर जे काही ओलोमोजाकचा रोग आला होता, तर अशा पिकामुळे जे काही तुमच्या सोयाबीन, कापूस, तूर, त्याचप्रमाणे गहू, ज्वारी, हरभरा, तर अशा पिकाचे नुकसान झालेलं आहे. तर अशा पिकाच्यासाठी हे जे काही आता या अठरा जिल्ह्यांमध्ये भरपाईची रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होईल, जे की तुम्ही फॉर्म भरता वेळेस दिले होतं. जर तुम्हाला पीक विमा मिळाला नसेल तर पीक विमा त्याची तक्रार करून तुम्हाला कशाप्रकारे पीक विमा मिळवता येईल, अशाच अपडेटसाठी व यावरती सविस्तर व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला ते व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.